मोठी बातमी केंद्रीय निवडणूक आयोगाने शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह एकनाथ शिंदे यांना दिलं. त्यांच्या या निर्णयाविरोधात शिवसेना ठाकरे गटाने तातडीने सुप्रीम कोर्टात धाव घेत याचिका दाखल केली. मात्र गेल्या अनेक महिन्यांपासून या याचिकेवर सुनावणी झालेली नाही. त्यामुळे सुनावणी नेमकी कधी होणार याची वाट शिवसेवक आतुरतेने पाहत होते. अशातच सुप्रीम कोर्टातील सुनावणीची तारीख आता ठरली आहे. येत्या जुलै पंधरा रोजी शिवसेना ठाकरे गटाने निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी होणार असल्याचं कळतंय. त्याचबरोबर आमदार अपात्र प्रकरणावर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निर्णयाविरोधातही ठाकरे गटाने सुप्रीम कोर्टात धाव घेतली होती. या याचिकेवरील सुनावणी देखील एकोणीस जुलैला होण्याची शक्यता आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीआधीच खरी शिवसेना नेमकी कुणाची याचं उत्तर महाराष्ट्रातील जनतेला मिळण्याची दाट शक्यता आहे. शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्ह नेमकं कुणाचं याबाबत निवडणूक आयोगाने एकतर्फी निकाल दिल्याचा दावा शिवसेना ठाकरे गटाने केला आहे. दुसरीकडे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी देखील आमदार अपात्रतेचा निर्णय एकतर्फी दिल्याचं ठाकरे गटाचं म्हणणं आहे. नार्वेकर यांनी जाणून बुजून एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेल्या एकोणचाळीस आमदारांना अपात्र केलं नाही, असा आरोपही याचिकेतून करण्यात आला आहे. या दोन्ही प्रकरणांमध्ये दोन वेगवेगळ्या याचिका दाखल करण्यात आल्या आहेत.